आतापर्यंतच्या वारीतील सर्वात मोठी बातमी. काल वारीमध्ये तीन मुलांनी असा काही प्रकार केलाय की जो पाहिल्यानंतर तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल. हा अतिशय वाईट प्रसंग घडलाय. काल वारीमध्ये तीन अतिशय साध्या भोळ्या दिसणाऱ्या मुलांनी वारीमध्ये असं कृत्य केलंय की ज्यामुळे वारकऱ्यांना त्रास सहन करावा लागला, वारीला गालबोट लागले. इतकं वाईट कृत्य त्यांनी केलंय. त्याचा परिणाम म्हणून या तीन मुलांना मोठी शिक्षा भोगावी लागली. पोलिसांनी या मुलासोबत काय केलं? वारीमध्ये काल तीन मुलांनी केलेली ही विचित्र घटना ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. संपूर्ण वारीत एकच खळबळ उडाली. या वारकऱ्यांमध्ये या तीन मुलांच्या वाईट कृत्यामुळे संतापाची लाट उसळली, कारण की या मुलांनी केलेला हा प्रकार इतका भयंकर होता की वारीच्या इतिहासात असं कधीच घडलं नव्हतं. या प्रकारामुळे वारकऱ्यांना मनस्ताप सहन करावा लागला. या मुलांना त्यांच्या कृत्याची मोठी शिक्षा भोगावी लागली. पंढरपुरामध्ये एकच खळबळ उडाली, कारण की विठुरायाच्या पवित्र वारीमध्ये इतका प्रचंड गोंधळ उडाला आणि हा प्रकार घडल्यानंतर लाखो वारकरी एका ठिकाणी का जमा झाले? प्रत्येकाची धावपळ उडाली, प्रचंड गर्दीच गर्दी झाली. काय केलं होतं असं त्या तीन मुलांनी, ज्यामुळे प्रत्येक जण त्या मुलांना पाहण्यासाठी तिथे धावत होता? संपूर्ण सविस्तर जाणून घेऊयात. वारीमध्ये घडलेली ही आतापर्यंतची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी आहे. काल वारीमध्ये तीन तरुणांनी असा प्रकार केलाय जो पाहिल्यानंतर प्रत्येक वारकऱ्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. आषाढी वारी लाखो भक्तांचा महासागर, जिथे प्रत्येक जण फक्त एकच असतो, माऊली, जिथे भेदाभेदाची भिंत नसते, फक्त विठ्ठल नामाचा गजर राहतो. पण याच पवित्र वारीच्या इतिहासात यावर्षी असं काहीतरी घडलं जे ऐकून तुमच्या तळपायची आग मस्तकात जाईल, वारीला गालबोट लागेल. वारीमध्ये तीन अतिशय साध्या दिसणाऱ्या तरुणांनी असं काही कृत्य केलंय की ज्यामुळे एक निस्सीम वारकऱ्याला इतका त्रास सहन करावा लागला की ज्यामुळे वारीला गालबोट लागले. या तरुणाच्या वाईट कृत्यामुळे संपूर्ण वारकऱ्यामध्ये संतापाची लाट उसळली. त्यांनी केलेला हा प्रकार इतका भयंकर होता की वारीच्या इतिहासामध्ये असं कधीच घडलं नव्हतं. घटना आहे संत श्रेष्ठ तुकाराम महाराजां यांच्या पालखीतील. पालखीने देहूमधून प्रस्थान ठेवलं होतं. वारीमध्ये असणारा प्रत्येक वारकरी आपल्या माऊलींच्या नामस्मरणात लीन होता. पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी प्रत्येक जण एक एक पाऊल पुढे टाकत होता. वारीत सोबत असणाऱ्या प्रत्येकाला, मग तो गरीब असो, श्रीमंत असो, काळा किंवा गोरा, त्याला माऊली या नावाने ओळखलं जात असे. वारीतील प्रत्येक व्यक्ती एकमेकाला माऊली समान मानत होता. याच पवित्र वातावरणात एका काळ्याकुट्ट अध्यायाची सुरुवात झाली. ती घटना घडली की जिची वारीच्या इतिहासात नोंद झाली. पालखी देहूतून निघाल्यानंतर काही तासांनी वारीमध्ये अचानक तीन तरुण सामील झाले. साधारण वीस ते पंचवीस वयोगटातले हे तरुण. त्यांच्या चेहऱ्यावर किंवा वागणुकीमध्ये असं काहीच नव्हतं की त्यांच्यावर कोणी संशय घ्यावा.
हे इतर वारकऱ्यांसारखेच दिसत होते. त्यांनी वारीत अचानक केलेली एंट्री कोणाच्याच लक्षात आली नाही, कारण वारीमध्ये रोजच नवीन वारकरी सामील होत असतात. पण या तरुणांच्या डोक्यात काय होतं, त्यांना काय वाईट कृत्य करायचं होतं याची कल्पना कुणाला नव्हती. ते चोरी करणारे नव्हते का मोबाईल चोरणारे होते का? चोर चोरी करतो, पण हे तरुण असं काहीतरी वेगळं करणार होते जे चोरीपेक्षाही भयंकर आणि वाईट होतं. ते वारीच्या इतिहासातली सर्वात वाईट गोष्ट घडवणार होते आणि त्यासाठीच या तीन तरुणांनी वारीमध्ये प्रवेश केला होता. वारी हळूहळू पुढे सरकत होती. या तीन तरुणांनी आपला डाव टाकायला सुरुवात केली. त्यांनी पाहिलं की वारीत अनेक भोळे बाबडे मदतीला धावून येणारे वारकरी आहेत. त्यांनी वारीतल्या एका जुन्या सत्तरीच्या आजोबांसोबत ओळख काढली. ते त्यांच्यासोबत चालू लागले. त्यांच्यातला एक तरुण म्हणला, आजोबा कुठून आलात तुम्ही, किती वर्षातून वारी करताय? आजोबांनी त्यांच्याकडे मायेनं पाहिले आणि म्हणाले, अरे बाळांनो, मी तर गेल्या पंधरा वर्षापासून वारीत येतोय. माऊलीची ओढ मला स्वस्थ बसू देत नाही. आजोबांच्या या उत्तरावर दुसऱ्या तरुणाने लगेच आपला डाव टाकला. तो गयावया करत म्हणाला, आजोबा आम्ही पण तीन वर्षापासून येतोय, पण यंदा थोडासा उशीर झालाय. आमची दिंडी खूप पुढे निघून गेली. आम्ही धावत पळत आलो, पण आता दिंडी कुठे आहे तेच कळना. त्याने बरोबर चालाकीने डाव टाकला. त्यातला तिसरा तरुण परत चालाकीने म्हणाला, हो ना आजोबा, पांडुरंगाची ओढ अशीच आहे की आमचे पाय आपोआप वारीकडे वळतात, पण आमची चुकामुक झाली. सकाळपासून चालून चालून पाय खूप दुखायला लागले. त्या वृद्ध वारकऱ्याला क्षणभर त्यांच्या बोलण्यावर संशय आला. त्यांची बोलण्याची पद्धत थोडी वेगळी वाटली, पण त्यांच्या चेहऱ्यावर थकवा आणि काळजी पाहून त्या आजोबांना त्यांची दया आली. त्यांना वाटलं, अरे बिचारी पोरं, वाट चुकली यांची. त्यांना आपल्या बटव्यातून शंभर रुपये काढले आणि त्या तरुणांच्या हातात देत म्हणाले, बाळांनो काळजी करू नका, माऊली मार्ग दाखवेल. हे घ्या, चहा पाणी करा आणि धीर सोडू नका. त्या तरुणांनी आजोबांच्या पाया पडून त्यांचे पैसे घेतले आणि म्हणाले, तुमचं भलं हो आजोबा, पांडुरंग तुम्हाला सुखी ठेवो. आणि ते पुढे निघाले. त्यांच्या मनात काय होतं? ते चोरी करत नव्हते, मागून पैसे घेत होते. मग नेमकं असं काय करणार होते? खरंच त्यांची वाट चुकली होती का? कोणाला शंका येत नव्हती, कारण की ते साध्या वारकऱ्यांसारखे दिसत होते, पण त्यांच्या मनात काहीतरी वेगळं शिजत होतं. थोडं पुढे गेल्यानंतर त्यांनी एका मध्यमवर्गीय पुरुषाला गाठलं. ते त्याला म्हणाले, मामा मामा आम्ही खूप अडचणीत आहोत, आमची दिंडी चुकली आहे, ती खूप पुढे गेली आहे. दुसरा म्हणाला, चालाकीने दुसरा म्हणाला, आम्ही सकाळी लवकर उठलो होतो पण वाट चुकलो, सकाळपासून उपाशी आहे, दिंडीत पोहोचलो की जेवण मिळेल, पण तिथं कसं पोहायचं पोचायचं तेच कळत नाही. आणि तिसरा तर अक्षरशः डोळ्यात पाणी आणून म्हणाला, आम्हाला फक्त आमच्या दिंडीत परत जायचंय मामा, पांडुरंगाच्या दर्शनाला जायचंय, तुम्ही काही मदत करू शकता का? त्यांचं ते केविलवाणं बोलणं आणि ग्रामीण भागातून आल्यासारखं दिसणं यामुळे त्या पुरुषाला त्याची दया आली. त्यांनी कसलाही विचार न करता खिशातून पाचशे रुपयाची नोट काढली आणि त्यांना दिली. तो म्हणाला, अहो माऊली काळजी करू नका, पांडुरंग आहे ना, हे घ्या पैसे, गाडी करून आपल्या दिंडीपर्यंत पोहोचा, पांडुरंग तुम्हाला नक्कीच तुमच्या दिंडीत पोहोचवेल.
त्या तरुणांनी त्यालाही नमस्कार केला. तुमचं भलं हो मामा, पांडुरंग तुम्हाला सुखी ठेव, असं म्हणून ते निघाले. मग आता हे चोर तर चोर चोर नव्हते, हे कोणाच्या खिशात हात घालत नव्हते, ते फक्त पैसे मागून गोळा करत होते, लोकांच्या दयाळूपणाचा फायदा घेत होते. पण ते या पैशाचे पुढं काय करणार, त्यांचं खरं ध्येय काय होतं हे कोणालाच माहीत नव्हतं. वारीतलं वातावरण इतकं पवित्र आणि विश्वासाचं होतं की कोणी त्यांच्यावर संशय घेत नव्हतं. आतापर्यंत त्यांनी ना कोणता मोबाईल चोरला होता, ना कोणाचे दागिने लंपास केले होते. ते फक्त वेगवेगळ्या वारकऱ्याकडून पैसे घेत होते. आणि खरा उलगडा आता इथून पुढे व्हायचा होता, ती घटना आता इथून पुढे व्हायची होती. आता त्या तरुणांनी दोन तीन ठिकाणाहून पैसे जमा केले. ते हळूहळू वारीत मिसळले. ते कोणाकडे काय आहे, कोण कुठे आहे याचा अंदाज घेत होते. मग त्यांची नजर एका व्यक्तीवर पडली. ती व्यक्ती म्हणजे या कथेचा केंद्रबिंदू, एक असा माऊली, एक असा वारकरी ज्याचे दोन्ही पाय गुडघ्यापासून तुटलेले होते, एक हात मोडलेला होता, पण त्याच्या हृदयात पांडुरंगा पांडुरंगाप्रती अथांग भक्ती होती. गेली दहा वर्ष तो अपंग व्यक्ती वारी चालत करत होता. त्याने स्वतःसाठी एक चाक लावलेली पाटी, एक गाडी बनवली होती, एक गाडा म्हणू शकतो आपण. त्याच्यावर तो बसायचा आणि आपल्या तुटलेल्या हाताने तो गाडी ढकलत ढकलत पंढरीची वाट चालत होता. त्या पाटीवर त्याने पांडुरंगाची एक छोटी मूर्ती ठेवली होती. हातपाय नसतानाही त्याच्या भक्तीला कधीच खंत पडली नव्हती. त्या तीन तरुणांनी या अपंग व्यक्तीला पाहिलं. त्यांच्या दुष्ट बुद्धीला एक नवीन खेळ सापडला. त्यांनी लोकांकडून जमा केलेल्या पैशांचा त्यांना विसर पडला, कारण त्यांना त्याहून वाईट काहीतरी करायचं होतं. ते त्या अपंग व्यक्तीच्या मागे चालू लागले आणि इथंच करणार होते त्या वारीतली सगळ्यात मोठी भयंकर घटना. जेव्हा तो व्यक्ती आपली गाडी ढकलण्याचा प्रयत्न करायचा तेव्हा ते मुद्दाम त्याला गाडीच्या मागून ओढायचे, कधीतरी मुद्दाम गाडी ढकलून द्यायचे. तो व्यक्ती पुढे जात असताना त्याच्या पुढे येऊन थांबायचे, त्याला प्रचंड त्रास देत होते. तो अपंग व्यक्ती, तो माऊली, तो काही न बोलता, त्या मुलांना न रागवता फक्त हात जोडून जोडून विनवणी करायचा, बाळांनो नका त्रास देऊ, मला माऊलीकडे जाऊ द्या. पण ती मुलं काय ऐकत नव्हती. त्यांची चेष्टा मस्करी चालूच होती. त्यांनी गाडी थांबवणं, लुटून देणं असे प्रकार ते करत होते. वारीतल्या पवित्र वातावरणात हे पाप घडत होतं. आजूबाजूचे लोक त्यांच्याकडे पाहत होते, पण लोकां काही लोकांनी त्यांना हटकलं देखील, त्यांना विचारलं देखील. पण लोकांना अजून माहिती नव्हतं की यांच्या मनामध्ये अजून काय सुरू आहे. लोकांना वाटलं हे बरोबरचेच आहेत किंवा एकत्र आले आहे, हे मजा मस्ती त्या ठिकाणी करत असतील. पण अजून वेगळी गोष्ट घडायची होती. पण म्हणतात ना, जिथे वाईट प्रवृत्ती असतात, जिथे वाईट लोक येतात, त्या ठिकाणी देव नक्कीच साथ देत असतो. आणि त्याच ठिकाणाहून पाच मुलांचा एक ग्रुप जात होता आणि इथेच ती घडा घटना घडलेली आहे. पाच मुलांचा एक ग्रुप जात होता. मुंबईवरून आलेली ही मुलं कदाचित मेडिकलची स्टुडंट असावी. ते पहिल्यांदाच वारीचा अनुभव घेण्यासाठी आले होते. देहूचं वातावरण पाहून ते इतके भारावून गेले होते की त्यांनी तिथेच निर्णय घेतला की आपण दिंडी पूर्ण करायची. या पाच मुलांनी त्या तीन दुष्ट तरुणांचा त्या अपंग आजोबांना त्रास देताना पाहिलं. त्यांच्या मनात प्रचंड चीड निर्माण झाली. त्यांनी ठरवलं आपण या आजोबाचं रक्षण करायचं. ते त्या आजोबाच्या मागे मागे चालू लागले. आजोबा म्हणजेच ते अपंग वारकरी जे हाताने गारा लोटत त्या ठिकाणी ते प्रवास करत होते. तेव्हा ती तीन मुलं त्यांना त्रास द्यायचा प्रयत्न करायची. तेव्हा ही पाच मुलं त्या आजोबाच्या आणि त्या मुलांच्या मध्ये उभी राहायची. त्यांच्यामुळे त्या दुष्ट मुलांचा जोर कमी झाला.
पालखी पुण्यामध्ये आली. या पाच मुलांना वाटलं की ती त्रास देणारी मुलं आता निघून गेली असेल, पण नाही, त्यांच्या मनातलं विष अजून संपलं नव्हतं. एके ठिकाणी दुपारच्या जेवणासाठी विश्रांतीसाठी दिंडी थांबली होती. ती पाचही मुलं नाश्ता करण्यासाठी थोडी दूर गेली. ही संधी साधून या तीन दुष्ट मुलांनी त्या सगळ्यात नीच कृत्य केलं. ज्यावेळी ते अपंग आजोबा आपल्या पाठीवरून उतरून एका झाडाखाली आराम करत होते, तेव्हा या मुलांनी त्यांची ती चाकाची पाटी उचलली आणि जवळच्या एका खड्ड्यात लपवून ठेवली. त्याची जीवन जगण्याची, वारी करण्याची एकमेव आशा त्यांनी हिरवून घेतली. थोड्याच वेळाने जेव्हा ती पाच मुलं परत आली, तेव्हा त्यांनी पाहिलं की ते आजोबा सैरभैर होऊन आपली पाटी शोधत होते. त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. ते हवालदिल झाले होते. त्यांची पाटी कुठेच मिळत नव्हती. त्या पाच मुलांना समजायला वेळ लागला नाही की हे कृत्य त्या तीन मुलांनीच केलंय. आणि मग जे घडलं ते अतिशय अविश्वसनीय आणि इतिहासात सर्वात चांगलं कृत्य होतं. त्या पाच मुलांनी त्या आजोबांना धीर दिला. ते म्हणाले, माऊली, तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहोत ना. त्यांनी त्या तीन दुष्ट मुलांना शोधून भांडण केलं नाही. त्यांच्यासोबत नकारात्मकतेचा सामना करण्यापेक्षा त्यांनी सकारात्मक दाखवतं ठरवाय ठरवलं. त्यांनी चांगल्या कामाने वाईट प्रवृत्तीला मारण्याचं ठरवलं. त्यातल्या एका मुलाने दुसऱ्याला सांगितलं, आपण नवीन गाडी तयार करूया. पण दुसऱ्याच्या मनात त्याहून मोठा विचार आला. ते पाचही जण जवळच्या एका गावात गेले. स्वतःच्या पैशाने एक नवीन व्हीलचेअर, खुर्ची खरेदी केली. ते फक्त खुर्ची घेऊन थांबले नाही, तर त्या खुर्चीला फुलाने सजव सजवलं. त्यावर एक छोटीशी कमान बसवली. आजोबांची पांडुरंगाची मूर्ती त्यांनी त्या खुर्चीवर सजवून ठेवली. जणू काही तो पांडुरंगाचा रथच होता. त्यांनी त्या अकंब अपंग आजोबाला त्या खुर्चीवर बसवलं आणि म्हणाले, माऊली, आता तुमची वारी थांबणार नाही, आम्ही तुम्हाला पंढरपूरला घेऊन जाणार. हे सगळं घडत असताना ती दुष्ट तीन मुलं बाजूला उभी राहून पाहत होती. त्यांच्यातलं एकही जण पुढे येऊन त्यांना अडवण्याची हिंमत करू शकला नाही. त्यांच्या वाईट कृत्यावर पाच मुलांच्या चांगुलपणानं मात केली होती. आणि त्या दिवसापासून, म्हणजे पुण्यापासून, ती पाचही मुलं त्या खुर्चीला दोरी बांधून आळीपाळीने त्या वारकऱ्याला ओढत घेऊन जात होती. आज पालखी आज पाहिलं तर पंढरपूरच्या वेशीवर जवळपास आली आहे. आषाढी वारीला काही तासच बाकी आहे. पण या मुलांनी त्या अपंग व्यक्तीला कुठे एकटं सोडलेलं नाही. त्याला जेवण पाणी देणं, त्याची आंघोळीची सोय करणं, सगळी सेवा ती मुलं करत आहे. जणू काही ते त्या व्यक्तीची नाही तर साक्षात पांडुरंगाची सेवा करत होते. तो अपंग व्यक्ती, तो माऊली, त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. तो हात जोडून पांडुरंगाचे आभार मानत होता. तो म्हणत होता, मला पंढरीच्या पांडुरंगाने साथ दिली आहे आणि ही मुलं म्हणजे पांडुरंगाने माझ्यासाठी पाठवलेली देवदूतच आहे. ती पाचही मुलं सांगतात, आम्हाला या व्यक्तीसोबत चालताना आमचा आनंद डबल होतो, कारण त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो पाहण्यात आमची पंढरीची वारी घडत आहे. आमच्यासाठी आजोबा सुद्धा एक पंढरीचे पांडुरंग आहे. देव कुठल्या रूपाने आपल्याकडून सेवा करून घेईल हे कोणाला सांगता येत नाही. आणि ही आहे वारी, जिथे तीन वाईट वृत्तीचे लोक एका असहाय्य भक्ताला त्रास देतात, तिथे पांडुरंग पाच देवदूतांना पाठवून त्या भक्ताची वारी केवळ पूर्णच करत नाही, तर ती एक अविस्मरणीय वारी बनवतो. ही घटना सांगते, जगात वाईट आहे पण चांगुलपणा त्याहूनही मोठा आहे. आणि आषाढी वारीत तो चांगुलपणा साक्षात पांडुरंगाच्या रूपात आपल्यासोबत चालूच असतो. आता या घटनेविषयी तुम्हाला काय वाटलं हे नक्की कमेंट करून कळवा. आणि पांडुरंगाचे खरे भक्त असाल तर रामकृष्ण हरी माऊली टाईप करायला कमेंटमध्ये विसरू नका. धन्यवाद.